नमस्कार, मी साईराज शरद सत्रे, इयत्ता दुसरे. मी आज तुम्हाला हट्टी हत्ती ही गोष्ट म्हणून दाखवणार आहे. फार पूर्वीची गोष्ट आहे. एक खूप मोठे घनदाट जंगल होते. त्या जंगलात खूप प्राणी राहत होते. अगदी गुण्या गोविंदाने. घनदाट जंगल असल्याने तिथे खूप झाड, फुल आणि अन्न वनस्पती होत्या. अगदी दुर्मिळ असलेले पशु पक्षी पण तेथे स्वच्छंदपणे राहत असत. त्या जंगलात एक खूप मोठा हत्तीचा कळप राहत असे. त्या कळपात एक छोटा हत्ती होता. त्याचे नाव हंपू. तो खूप हट्टी होता. तो कळपात सर्वात लहान असल्यामुळे त्या भरपूर लाड होत असत. हत्तीच्या कळपाचा जंगलाला आणि सर्व प्राण्यांनाही खूप आधार होता. कोणी शिकारी आला कडे फिरकत ही नसे आणि कोणी आले तर हत्ती त्यांना उडवून लावत असे. ते जणू जंगला जंगलाचे रक्षण करत असे. हत्ती म्हणजे अजातशत्रू, ज्याला कोणी शत्रू नाही. हत्ती शाकाहार शाकाहारी शाकाहारी म्हणजे शिकार करून मांस खात नसलेल्या, त्यामुळे वैर आणि वै वैमनस्य याचा प्रश्नही नाही. कोणी त्याच्या वाटेत आले किंवा त्रास देऊ लागले ते की ते लगेच सोंडीने त्याला उचलून गोल गोल फिरवून लांब फेकून देत असत. त्यांची सर्व प्राण्यांची खूप घट्ट मैत्री होती. तर हंपू हत्तीला जंगलात येथे तेथे फिर फिरण्याची सवय होती. तो कधीच एका जागी थांबत नसे. हंपूला सगळे सतत सांगत असे की जंगलात असं सारखे फिरणे बरे नाही, पण पण तो काही ऐकता नाही. रात्री जेमतेम कळपासोबत राहत असे. त्याचे घर जंगलाच्या अगदी मध्यभागी एक मोठ्या केळीच्या बनात होते. केळी हे हत्तीच्या आवडते फळ म्हणून हा कळप तिथेच विसला विसावला होता. या हत्तीचा कळप खूप खास होता, कारण तो खूप लांबून आला होता. खूप खूप वर्षापूर्वी एका दक्षिण देशात खूप दुष्काळ पडला होता आणि प्राणी आणि माणसांची खूप उपासमार होत होती. तेव्हा हा हत्तीचा कळप अन्न शोधत शोधत या जंगलातील केळीच्या बनात स्थिरावला. हत्ती या प्राण्याला खूप पूर्वीचे आठवते म्हणून येऊ शकतात ते बरोबर शोधत शोधत शोधत. हंपूला हंपूचा जन्म याच जंगलात झाला होता आणि त्यावेळेस सगळ्यांना खूप आनंद झाला. सगळे त्याचे खूप लाड करत, त्याला कोणीच ओरडत नसे, पण तो मात्र नेहमी येथे तिथे. सगळ्यांनाही त्या त्याला खूप सांगायचे की अरे येथे ते, पण तो काही ऐकत असे नसे. असेच एक दिवशी तो सकाळी लवकर उठला. अजून अंधार होता. सूर्य नुकताच उदयाल उदयाला येत होता. हंपूला कोणास ठाऊक काय वाटले त्याला. त्याने इकडू इकडे तिकडे पाहिले. सर्व जण झोपले होते. त्याने विचार केला, चला आज जाऊ, आणि तो निघाला. थोडा थांबला, चालत गेला. तेवढ्यात त्याला एक घुबड दिसले. ते एका ढोलीत बसले होते. हंपूला, अरे तु तुला रे कसे दिसते रात्री? अरे मला रात्रीच दिसते, सकाळी नाही दिसत. काय पण असं कसं?